number la, la, la.

त्याच्या बाबतीमध्ये तोच असं कुठल्याही प्रकारचं नियोजन होऊ शकलं नाही परंतु आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करून वडकीसारख्या का ठिकाणी आज जवळपास सदतीस कोटी रुपयांची पाण्याची योजना त्या का ठिकाणी आणण्याचा निषेध केला आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जलजीवन मिशन म्हणून ते पाण्याची योजना त्या ठिकाणी पूर्ण होते अशा सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हातामध्ये पैत्र देण्याचं काम जर तुम्ही केलं असेल त्या देशामध्ये तर ते दे निश्चितपणे आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचे आणि म्हणून पंधरा दिवसापूर्वी महाराष्ट्राला विकासाची दिशा देणारे मुख्यमंत्री आलेले देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एक त्या ठिकाणी सामाजिक समलत्तेवरती भाष्य केलं आणि मला ते मुद्दा या ठिकाणी सर्व समाजातील व्यक्तींना सांगायचं आमदार मला नाहीत बाळा परंतु आम्ही सगळी मंडळी एकत्रितपणे साहेब या जिल्ह्यामध्ये सुद्धा निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये चांगल्या ताकदीने आम्ही सर्वजण भारतीय जनता पक्षाचा तळागाळापर्यंत नेऊन एवढंच मी या ठिकाणी सांगतो मुद्दाम साहेब मला या ठिकाणी आपल्याला सांगायचंय जवळपास तीस हजार लोक हा आता कार्यक्रम लाईव्ह बघतात मला आत्ताच त्या ठिकाणी नोटिंग आलं आणि मला आनंद भागामध्ये पुरंदरच्या मातीमध्ये मा येऊन पुरंदर हटलीच्या जनतेचा भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये प्रवेश घेतला त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार या ठिकाणी मी मानतो आणि निश्चितपणे सांगतो एक

साडीचा ब्रांड या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या विश्वातून कारण ते नेहमी मानतात स्टार्टअप सुरू करा स्वतः सक्षम व्हा एक चांगल्या प्रकारचे काम करा ती संकल्पना मांडली दुर्दैव असा याचा दोन वर्ष झाले तो निधी मंजूर आहे आमचं काम सुरू नाही झालं पण तुम्हाला खात्री आहे मी परवा आदरणीय पांडे साहेबांच्या बरोबर त्या ठिकाणी चंद्रकांतदा भेटलो कारण काय झालेलं आहे मधल्या काळामध्ये दुपट्ट साडी घेत आमच्या संपूर्ण चालू केलं देशाला होत असताना साहेब आज मला आपल्याला विनंती करायची उद्याच्या काळामध्ये जर आपण ताकद दिली साहेब मी काल परवा पण बोललो आमच्या या गावापासून तासवड पासून दहा किलोमीटर वरती सिंगापूर एक गाव आहे लोक आम्हाला कधी म्हणतात ते, ते थे थे सिंगापूर का पण हे सिंगापूर जरी महाराष्ट्रातला असलं साहेब उद्याच्या काळामध्ये जर भारतीय जनता पक्षाच्या परिवाराला आपण सक्षमपणे ताकद दिली तर उद्या पुरंदर आणि हवेलीचा माणूस एवढा सक्षम आहे साहेब की येणाऱ्या काळामध्ये देशात p u